नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण घरच्या घरी कॅल्शियम टॉनिक कसे तयार करायचे आहे ते पाहणार आहोत. त्यासाठी लागणारा एक माठ, 1 किलो चुना खडी आणि 10 लिटर पाणी. एक माठ घ्यायचा, 1 किलो चुना खडी आणि 10 लिटर पाणी, हे सगळं टाकून मिक्स करायचं.
सांग पुढं. बोलतो.
मग एक 10 लिटर पाणी मिक्स करून ते परत ढवळून ठेवायचे आणि दुसरे दिवशी त्याच्यावर जी निवळी येते ती आपण आपल्याकडे जेवढे जनावर ढवळून ठेवायचे. दुसरे दिवशी आपल्याकडे जेवढे जनावर आहेत तेवढे त्या जनावरांना एक एक मग एक एक कप निवळी घालायची. परत आणखीन जेवढी आपण निवळी कपाने काढली तेवढंच परत त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि दुसऱ्या दिवशी परत ते आणखीन एक एक कप जनावरांना घालायचं. यामुळे जनावरांचे 100% कॅल्शियम वाढते, दूध वाढते, अंग बाहेर यायचं थांबते, गाभण राहते. आणि साहेबांनी हा उपाय सांगितल्याप्रमाणे तुम्ही 100% करून बघा. धन्यवाद.